सोलापुरातील फॅशन प्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले सुप्रसिद्ध इकबाल फॅशन आता अधिक आधुनिक, आकर्षक आणि अद्ययावत शोरूमच्या रूपात आपल्या सेवेत सज्ज झाले आहे. या नव्या शोरूमचा भव्य उद्घाटन सोहळा आज दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता मुस्लिम पाचापेठ, सोलापूर येथे पार पडणार आहे. सोलापुरातील ग्राहकांचा विश्वास आणि प्रेम लक्षात घेऊन इकबाल फॅशनने आपल्या शोरूमला आधुनिक सजावट, ट्रेंडी कपड्यांचा विस्तृत संग्रह आणि खास फॅशन कलेक्शनसह नव्या रूपात सादर केले आहे. पुरुष, महिला आणि मुलांसाठी नवीनतम डिझाईन्स, पारंपरिक तसेच वेस्टर्न वेअर, लग्न सोहळ्यासाठी विशेष पोशाख अशा सर्व श्रेणी येथे उपलब्ध असतील. या निमित्त शहरातील मान्यवर, व्यापारी, फॅशन प्रेमी, नागरिक आणि ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. यासाठी काझी, सरनाईक, शेख आणि पटेल फॅमिली यांनी सर्व सोलापूरकरांना उपस्थित राहण्याचे मनपूर्वक आवाहन केले आहे. कार्यक्रम आहे दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता. स्थळ मुस्लिम पाचापेठ, सोलापूर.